shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरात जुना वाद उफाळून आल्याने दोन गटात जोरदार राडा झाला आहे. शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी नगरसेवक सचिन जाधव आणि सागर मुर्तुणकर यांच्यासह कार्यकर्ते एकमेकांविरोधात भिडल्याचे पाहायला मिळाले. जुन्या भांडणाच्या कारणातून झालेल्या वादामुळे वाहनाची आणि कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. दरम्यान मारहाणीत जखमी झालेल्या नगरसेवक सचिन जाधव यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून 7 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील तरुण जखमी झाला आहे. दत्तात्रय भानुदास ढाकणे असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहनावरील अज्ञात चालकाविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दत्तात्रय व त्यांचे मित्र नगर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले होते. भेटून नगर मनमाड रस्त्याने दुचाकीवर जात असताना MIDC Sahyadri चौकात त्यांच्या दुचाकीला वाहनाने धडक दिली. या धडकेत दत्तात्रय जखमी झाले आहेत. शहरातील ओढे व नाल्यांच्या सफाईसाठी काढण्यात आलेल्या निविदा अंतिम टप्प्यात आहेत. 13 मे रोजी मतदान झाल्यावर प्रक्रिया अंतिम होऊन निवडणूक आयोगाच्या परवानगीने ठेकेदारांना कार्यारंभाचे आदेश देण्यात येणार आहेत. त्यामुळे येत्या आठवड्यात नाले सफाईची कामे सुरू होण्याची चिन्हे आहेत. नगर शहरात व उपनगर परिसरात तब्बल 41 ओढे नाले आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी या नाल्यातील गाळ, माती, कचरा, जलपर्णी काढण्याचे नियोजन महापालिकेकडून करण्यात आले आहे. त्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली असून निविदा प्राप्त झालेल्या आहेत. त्याची छाननी होऊन वाटाघाटीची प्रशासकीय प्रक्रिया सुरू आहे. मात्र निवडणुकीची आचारसंहिता असल्याने अद्याप ठेकेदारांना कार्यारंभाचे आदेश देण्यात आला नाही.
दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी झोपलेल्या व्यक्तीचा मोबाईल व दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. सावेडी उपनगरातील यशोदानगर कमानीजवळ चिकन दुकानाच्या पाठीमागे ही घटना घडली. या प्रकरणी दीपक हुसेन शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीपक हे 9 मे रोजी 10:30 वाजता दुकानाच्या पाठीमागे दारू पिऊन झोपले होते. ते झोपले असताना त्यांच्या खिशातील मोबाईल व त्यांची दुचाकी असा 30 हजारांचा ऐवज चोरून नेला आहे. दुसऱ्या दिवशी 11 वाजता त्यांना जाग आल्यानंतर मोबाईल व दुचाकी चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी 11 मे रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस अंमलदार योगेश खामकर पुढील तपास करत आहेत. बाहेरगावी फिरण्यासाठी गेलेल्या नोकरदार व्यक्तीचा फ्लॅट फोडून सुमारे 6.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने, चांदीचे पैंजण असा 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय. सावेडी उपनगरातील सहकार नगरमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी रविवारी तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.